जय हिंद मित्रांनो, आपला मास्तर या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जालना जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या झालेल्या परीक्षा पेपरमधील सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण आधारित प्रश्न सोडवणार आहोत. या व्हिडिओतून तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न समजेल, जे आगामी परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी ठरतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही प्रश्न तर सरळ सरळ येणाऱ्या परीक्षेत रिपीट होण्याची शक्यता आहे. तुम्ही किती बरोबर उत्तर देतात ते बघूया आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आपण तयार आहात? चला सुरू करूया. पहिल्या नंबरचा क्वेश्चन आहे, भारतीय संविधान कधी लागू करण्यात आले? ए सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास, बी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास, सी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि डी एक मे एकोणावीसशे पन्नास. आपल्याकडे पाच सेकंद आहे उत्तर देण्यासाठी आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन आहे, राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास ते पद कोण तात्पुरते सांभाळते? ए विधानसभा अध्यक्ष, बी उपराज्यपाल, सी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि डी उपसभापती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. तिसऱ्या नंबरचा क्वेश्चन, निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? ए मतदानाचा बहात्तर तास अगोदर, बी मतदानाचा छत्तीस तास अगोदर, सी मतदानाचा आठ तास अगोदर आणि डी मतदानाचा अठ्ठेचाळीस तास अगोदर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मतदानाचा अठ्ठेचाळीस तास अगोदर. चौथा नंबरचा क्वेश्चन, एन आर सी म्हणजे डॅश डॅश होय. A Nation Road Corporation, B National Register of Citizenship, C New Register of Citizen आणि डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B National Register of Citizenship. पाचवा नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्राचे राज्य फूल जारुल, मोठा बोंडारा किंवा तामन हे कोणत्या रंगाचे फूल आहे? ए पिवळा, बी पांढरा, सी जांभळा आणि डी निळा. चला सर्वांनी पटापट उत्तर द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जांभळा. पुढचा क्वेश्चन आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली होती? A Mumbai, B Nagpur, C Madras किंवा चेन्नई, डी पाटणा.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मद्रास किंवा आताचा ज्याला आपण चेन्नई म्हणतो. सातवा नंबरचा क्वेश्चन, नगर परिषदेचे प्रशासन डॅश डॅश चालवितात. ए गट विकास अधिकारी बी डी ओ, बी मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ, सी मुख्य अधिकारी सीओ किंवा डी पोलीस उपनिरीक्षक पी एस आय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्य अधिकारी सीओ. आठवा नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य पोलिसांचे ब्रीद वाक्य काय आहे? ए जय महाराष्ट्र, बी सज्जनांचे रक्षण, सी सद्रक्षणाय खलनिग्रहणाय आणि डी जय हिंद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. नऊ नंबरचा क्वेश्चन, राष्ट्रीय स्तरावरील एन एस जीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? A S R P F, B force one, C M I A आणि डी एस पी जी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फोर्स वन. दहावा नंबरचा क्वेश्चन, गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Ganga, B Purna, C Painganga आणि डी गोदावरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गोदावरी. अकरा नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? A Nagpur, B Gadchiroli, C Amravati आणि डी अकोला. सर्वांनी कमेंट करायचं आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गडचिरोली. बारावा नंबरचा क्वेश्चन, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? A Waghur, B Purna, C Godavari आणि डी शिवना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शिवना. तेरा नंबरचा क्वेश्चन, डॅश डॅश नदी जालना शहरातून वाहते. A Waghur, B Purna, C Godavari आणि डी कुंडलिका.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कुंडलिका. पुढचा क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? A Shantighat, B Rajghat, C Chaityabhoomi आणि डी शांतिवन. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चैत्यभूमी. पंधरा नंबरचा क्वेश्चन, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन आहे ए संत तुकाराम, बी संत ज्ञानेश्वर, सी मोरोपंत आणि डी संत एकनाथ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संत ज्ञानेश्वर. सोळा नंबरचा क्वेश्चन, पिकासो हे एक जगप्रसिद्ध डॅश डॅश होते. ऑप्शन आहे ए चित्रकार, बी कवी, सी लेखक आणि डी गायक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चित्रकार. सतरा नंबरचा क्वेश्चन, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? A Goa, B Puducherry, C Ladakh आणि डी लक्षद्वीप. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पुदुचेरी. अठरा नंबरचा क्वेश्चन, भारत बांगलादेश कोणत्या नदीच्या पाणी वाटपाबाबत मतभेद आहेत? ए कावेरी, बी सतलज, सी गंगा आणि डी कोसी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गंगा. एकोणावीस नंबरचा क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय कोणत्या शहरात आहे? A Hague, B New York, C Tokyo आणि डी नवी दिल्ली. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हेग. वीसव्या नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते बल हे भारताचे केंद्रीय सशस्त्र पोलीस बल नाही? ए सशस्त्र सीमा बल, B Indo Tibetan border police बल, सी आसाम रायफल्स आणि डी राष्ट्रीय रायफल्स.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राष्ट्रीय रायफल्स. एकवीस नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? ए हत्ती, बी सिंह, सी बैल आणि डी शेकरू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शेकरू. बावीस नंबरचा क्वेश्चन, भारत आणि चीन युद्ध कधी झाले होते? ए एकोणावीसशे एकाहत्तर, बी एकोणावीसशे बासष्ट, सी एकोणावीसशे एकोणसाठ आणि डी एकोणावीसशे पंच्याहत्तर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणावीसशे बासष्ट. तेवीस नंबरचा क्वेश्चन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? ए एकोणावीसशे पस्तीस, बी एकोणावीसशे सत्तेचाळीस, सी एकोणावीसशे पन्नास आणि डी एकोणावीसशे पंचवीस. बरोबर उत्तर आहे एकोणावीसशे पस्तीस, ऑप्शन क्रमांक ए. चोवीस नंबरचा क्वेश्चन, जी पी एस चे सविस्तर रूप काय आहे? A general post station, B global positioning system, C gas and petroleum station आणि डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम. पंचवीस नंबरचा क्वेश्चन, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. ऑप्शन आहे ए श्याम मनोहर, बी कौतिकराव ठाले पाटील, सी नरेंद्र जाधव आणि डी रंगनाथ पठारे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रंगनाथ पठारे. सव्वीस नंबरचा क्वेश्चन, श व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण? ऑप्शन आहे ए दादोबा, बी दामले, सी सबनीस आणि डी चिपळूणकर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सबनीस. पुढचा क्वेश्चन आहे, जनाबाई या शब्दातील ज चा उच्चार डॅश डॅश सारखा आहे. ए दंतमूलीय, बी तालव्य, सी दंत्य आणि डी मूर्धन्य. तर आपण या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे.
पुढचा क्वेश्चन बघूया. देवालय हे शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ए विसर्ग संधी, बी स्वर संधी, सी व्यंजन संधी आणि डी हल संधी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वर संधी. एकोणतीस नंबरचा क्वेश्चन, तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची सर्वनामे आलेली आहे? ए प्रश्नवाचक सर्वनाम, बी आत्मवाचक सर्वनामे, सी अनिश्चित सर्वनामे आणि डी संबंधी सर्वनामे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संबंधी सर्वनामे. तीस नंबरचा क्वेश्चन, पित्त झाल्यामुळे त्याला आज मळमळते या वाक्यामधील मळमळते हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? ए भावकर्तृक, बी प्रायोजक, सी शक्य आणि डी साधित. या प्रश्नाचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. चला पुढचा क्वेश्चन बघूया. एकतीस नंबरचा क्वेश्चन, अहो, अबब, आ, बापरे, आहा, अरेच्चा ही कोणती अव्यय आहेत? ए संमतीदर्शक, बी आश्चर्यकारक, सी प्रशंसादर्शक आणि डी शोकदर्शक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आश्चर्यकारक. बत्तीस नंबरचा क्वेश्चन, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मनापासून शिकवावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. ए अकर्मक कर्तरी, बी कर्मणी, सी सकर्मक भावे आणि डी सकर्मक कर्तरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सकर्मक भावे. तेहतीस नंबरचा क्वेश्चन, बाबा अडकित्ता घेऊन सुपारी कातरत होते या वाक्यातील परभाषी शब्द ओळखा. ए बाबा, बी सुपारी, सी अडकित्ता आणि डी घेऊन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अडकित्ता. पुढचा क्वेश्चन, पुढील पैकी अभ्यस्त शब्द कोणता? ए बहीण भाऊ, बी खरे खोटे, सी आंबट चिंबट आणि डी पैसा अडका.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आंबट चिंबट. पस्तीस नंबरचा क्वेश्चन, मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण व्रजवासी भेदू ऐसे या ओळीतील मऊ मेनाहुनी याचा अन्वयार्थ काय? ए क्षणात वितळणारे, बी अतिशय पातळ, सी प्रेमळ किंवा दयाळू आणि डी मेनाहून मऊ असलेले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रेमळ किंवा दयाळू. छत्तीस नंबरचा क्वेश्चन, मराठी शब्दातील अकारांतापूर्वीचे इकार व उकार डॅश डॅश असतात. ए ऱ्हस्व, बी दीर्घ, सी अनुस्वारित आणि डी उकारांत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दीर्घ. पुढचा क्वेश्चन, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. ए परीक्षा, बी परीक्षा, सी परीक्षा आणि डी परीक्षा. शुद्ध शब्द ओळखायचा आहे आपल्याला, नीट बघून उत्तर सांगायचं आहे आपण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी परीक्षा. अडतीस नंबरचा क्वेश्चन, उटांचा डॅश डॅश असतो. ए ताफा, बी झुंबड, सी तांडा आणि डी कडप. या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. एकोणचाळीस नंबरचा क्वेश्चन, वासरात लंगडी गाय शहाणी या म्हणीचा अर्थ काय? ए मूर्ख माणसात जास्त ज्ञान असणारा श्रेष्ठ ठरतो, बी मूर्ख माणसात अल्प ज्ञान असणारा श्रेष्ठ ठरतो, सी कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच आणि डी मी म्हणतो लोकांना डॅश डॅश. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मूर्ख माणसात अल्प ज्ञान असणारा श्रेष्ठ ठरतो. चाळीस नंबरचा क्वेश्चन, विरुद्धार्थी शब्दात खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. ए देव दानव, बी सबल दुर्बल, सी खेद हर्ष आणि डी घर सदन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी घर सदन. एक्केचाळीस नंबरचा क्वेश्चन, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी संत एकनाथ आणि डी संत जनाबाई.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संत एकनाथ. बेचाळीस नंबरचा क्वेश्चन, अधोरेखित शब्दाची कारक विभक्ती ओळखा. मधु मागे फिरला. ए प्रथमा, बी संबोधन, सी द्वितीया आणि डी तृतीया. इथे मधुला अधोरेखित केलेले आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रथमा. त्रेचाळीस नंबरचा क्वेश्चन आहे, काळाचे मुख्य किती प्रकार आहे? ए एक, बी दोन, सी तीन आणि डी चार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन. चौवेचाळीस नंबरचा क्वेश्चन, अकरण रूपी वाक्य म्हणजे कोणत्या प्रकारची वाक्ये? ऑप्शन आहे ए नकारार्थी, बी स्वार्थी, सी आज्ञार्थी आणि डी होकारार्थी. चला सर्वांनी कमेंट करायचं आहे पटापट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नकारार्थी. पंचेचाळीस नंबरचा क्वेश्चन, शरदाचा चांदण्या गुलमोहर मोहक दिसतो वाक्यातील अधोरेखित शब्द काय आहे? ए उद्देश्य, बी विधेय, सी उद्देश्य विस्तार आणि डी विधेय विस्तार. येथे शरदाचा चांदण्या याला अधोरेखित केलेले आहे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी विधेय विस्तार. छेचाळीस नंबरचा क्वेश्चन, वाक्य पूर्ण करा. वाहन चालकाचा प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना डॅश डॅश. ए टाळली, बी वाचली, सी हुकली आणि डी टळली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी टळली. सत्तेचाळीस नंबरचा क्वेश्चन, वाटेला जाणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता? ए शत्रूवर तुटून पडणे, बी खोडी काढणे, सी फजिती करणे आणि डी मरण जवळ करणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी खोडी काढणे. अठ्ठेचाळीस नंबरचा क्वेश्चन, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला हे विधान गौण वाक्याचा कोणत्या पोट प्रकारातील आहे? ए नामवाक्य, बी विशेषण वाक्य, सी क्रियाविशेषण वाक्य आणि डी यापैकी नाही. तर येथे जो आवडतो सर्वांना याला आपण अधोरेखित केलेले आहे.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशेषण वाक्य. एकोणपन्नासवा क्वेश्चन, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ए इतरेतर द्वंद्व, बी वैकल्पिक द्वंद्व, सी समाहार द्वंद्व आणि डी नत्र बहुव्रीही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी समाहार द्वंद्व. पन्नास नंबरचा क्वेश्चन, वाक्य पृथक्करण म्हणजे काय? ए दोन वाक्ये वेगवेगळी करणे, बी दोन वाक्ये एकमेकांना जोडणे, सी दोन वाक्ये शुद्ध करून पुन्हा लिहिणे आणि डी वाक्यातील शब्दांचा परस्पर संबंध स्पष्ट करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वाक्यातील शब्दांचा परस्पर संबंध.